म्हणे निवृत्ती दासू अवधारी जोजी. जयाची केल्या स्मरण होय सकळ विद्येचे अधिकरण. तेची वंदो श्रीचरण श्री गुरुरायाचे ते नमस्कारो नियाता. कथेला प्रारंभ करण्यापूर्वी विद्येचे आराध्य दैवत गौरीपुत्र गजाननाच्या चरणी नतमस्तक होऊया. कौसल्यापुत्र राजा रामप्रभू व अंजनी पुत्र हनुमंतराया व ज्या मातेच्या आपण कुशीमध्ये आहोत अशी आपली आणि पूर्णा माता. आजचा आपला प्रवचनरूपी कथेतली वय आहे, विषय आहे धनप्राप्ती. सर्व लोक आणि या ठिकाणी धनासाठी अहोरात्र तळमळ करतात. काय पाहिजे प्रत्येकाला? धन पाहिजे. धन धन धन, तुका म्हणे धन धन आणि धनासाठी देती प्राण. काय हे करायचं, कसं हे करायचं, पण धन मिळवायचं. मला एका व्यक्तीने विचारलं, महाराज आता आम्हाला आमच्या शेतामध्ये आणि जुनाट जुगारीचं असं धन आहे आणि ते काढण्यासाठी आमच्या वडील उपर्जित आमच्या घरामध्ये धन आहे, त्या काढण्यासाठी काय उपाय कराव? ऐका ऐका, सोपा उपाय आहे, लक्षपूर्वक ऐका. काय उपाय आहे? ज्ञानेश्वरी मध्ये सापडला. ते जमिनीतलं पाणी असो, धन असो, काही असो, कोणाला दिसतंय?
पायाळू.
पायाळू. वा.
हा, पायाळू.
भूमीचे साधवया निधान, येथे पाहिजे लोचन पायाळाचे. जमिनीतलं निधान नाम धन दिसतंय, पण ते पाहण्याकरता पायाळूचे डोळे आहेत. आणि मग पायाळू व्यक्ती सापडला बरं, पायाळू व्यक्ती सापडला, आला पायाळू.
सापडला.
मला त्या ठिकाणी फोन आला, म्हणले महाराज पायाळू आणला. ठीक आहे म्हणलं, मग आता काय लागेल? पायाळू आल्याच्या नंतर काय लागतं पायाळूला? धन दिसतं का? नाही दिसत. म्हणले मग आता काय कराव? त्याच्यासाठी पुन्हा ग्रंथ वाचावा लागतो, ज्ञानेश्वरी. ज्ञानेश्वरी मध्ये ते सगळं सापडतं, कारण ज्ञानेश्वरी ही जगाच्या पाठीवर असा एक ग्रंथ आहे, ज्ञानेश्वरी सारखा दुसरा ग्रंथ नाही. या जगामध्ये जे आहे ते ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी मध्ये लिखाण केलं.
आणि मग भूमीचे साधवया निधान येथे पाहिजे लोचन पायाळाचे. पायाळू गवसला, पण म्हणले पायाळूला तसं दिसत नाही. त्यासाठी काय करावं लागतं? डोळ्यामध्ये काय घालावं लागतं? अंजान घालावा लागतं. मग अंजानाचा शोध केला. तुम्ही म्हणसाल महाराज तुम्ही अंजान कुठं सापडतं सांगा. मला अंजान माहीत असतं तर मग कशाला हे करीत बसलो असतो, नाही का? हो. भूमीचे साधवया निधान येथे पाहिजे लोचन पायाळाचे. पण दुसरी वही काय सांगते ऐका आता. जय डोळ्यांजान भेटे तय दृष्टी सफाटा फुटे, मंग पाहिजे त प्रगटे महानिधी किंवा वासनिधी, वेगवेगळे पाठ आहेत बरं काय. जय डोळ्यांजान भेटे, डोळ्यामध्ये अंजान घेतल्याच्या नंतर याच दृष्टीला पुन्हा एक दृष्टी येते. जय डोळ्या अंजान भेटे तय दृष्टी सफाटा फुटे. तुम्ही म्हणसाल महाराज याच दृष्टीला पुन्हा दृष्टी येते म्हणजे कसं बरं? जसं आपण डॉक्टरकडे जातो, डॉक्टरनं आपले डोळे तपासले म्हणजे आपल्याला काय देतो? चष्मा देतो पॉइंटचा. आणि मग आपल्याला दूरपर्यंत बघण्याचं वेगळं आणि ज्ञानेश्वरी गीता गाथा वाचण्याची दृष्टी वेगळी. येतात का नाही दोन दृष्ट्या? मग तसं जे डोळ्या अंजान भेटे ते दृष्टी सफाटा फुटे, मग पाहिजे तर प्रगटे महानिधी. मग त्याला डोळ्याला त्या डोळ्याला जमिनीतलं दिसतं. आता डोळ्यामध्ये अंजान घातलं आणि तो काय होऊ लागला? फिरू लागला, त्या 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 ठिकाणावर शोधू लागला. आणि लगेच मला फोन आला, म्हणले महाराज पायाळू आणला. म्हणले बरं तुम्ही सांगितलं म्हणून. अरे बाबा मी ज्ञानेश्वरीच्या आधाराने सांगितलं. म्हणले पायाळू आणला, बरं. त्याच्या डोळ्यामध्ये अंजान घातलं. म्हटलं बरं. तरी पण म्हणले महाराज ते आम्हाला धन प्राप्त होत नाही. मग आता काय करावं लागल? त्याच्यासाठी पुन्हा ज्ञानेश्वरी बघावं लागली. आणि ज्ञानेश्वरीमध्ये तिसरी वही मिळाली. कोणती? सदैवानी पायाळा जय दिव्यांजन भेटे डोळा, तै पाहिजे तवलीला पाताळ धने. सदैव सदैव मनुष्याच्या दैवामध्ये लागतं. दैवाच्या नंतर पायाळू लागतो आणि पायाळूच्या नंतर त्याच्या डोळ्यामध्ये अंजन लागतं. सदैवाने पायाळा जय दिव्यांजन भेटे डोळा.
म्हणले असं झालं महाराज? म्हणलं मी म्हटलं झालं काय बाबा? म्हणले महाराज पायाळू आणला. तुम्ही सांगितलं भूमीचे साधवाय निधान पाहिजे लोचन पायाळाचे. पायाळू आणला, पायाळूच्या डोळ्यामध्ये अंजन घातलं. मग आम्ही त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं आम्हाला इथं खोदा, आम्ही तिथं खोदलं. आणि खोदल्याच्या नंतर काय झालं ते तुकोबाराय सांगतात, धना भाग्या कोळसे धन अभाग्या कोळसे. काय झालं? दैवात जर नसेल ना तर त्या ठिकाणी काय होतं, त्या धनाचे कोळसे होतात. दुसरं प्रमाण आहे बरं, कोणतं ऐका, धनमान हे तो प्रारब्धाधीन. ऐका दुसरं प्रमाण, प्रारब्धाची जोडे धन प्रारब्धेची वाढे मान. त्याच्यासाठी काय लागतं? प्रारब्ध लागतं बाबा. आणि प्रारब्धाविना हो. आणि हे प्रारब्ध कोण तयार करतं? कर्म कोण तयार करतं? प्रत्येक मनुष्याला कर्म असतं, प्रत्येक मनुष्याला प्रारब्ध असतं, प्रत्येक मनुष्याला संचित असतं. संचित प्रारब्ध आपण ज्याला दैव म्हणतो हे कशाने बनतं? दैव कशाने बनतं? प्रारब्ध कशाने बनतं? संचित. केले कर्म झाले तेची भोग आले. जे जे कर्म केलं त्या त्या कर्माचं फळरूपी आणि ते कर्म भोगावा लागतंय. म्हणून आपल्याला कोणतं कर्म करायचं आणि काय कर्म करायचं ते कर्म आपल्या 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 हातात आहे. म्हणून असो, आता आपली बरीच वेळ असणारी कथेला झालेली आहे आणि हरिपाठाची वेळ झाली आणि पुढील बऱ्याचशा कार्यक्रमाची आखणी सुद्धा आहे. न्यूनते पुरते अधिकते सरते करून घ्यावे तुमते विनवित असे. आपण उद्याच्या प्रवचनामध्ये आणि राहिलेला बाकीचा विषय पूर्णतेला नेऊया. म्हणून जाता जाता एकच सांगायचं मायबाप, जगाच्या पाठीवर एकच असणार हा ज्ञानेश्वरी सारखा ग्रंथ दुसरा नाही, गाथ्यासारखा ग्रंथ दुसरा नाही. तुम्ही ज्ञानेश्वरी वाचल्याशिवाय, गाथा वाचल्याशिवाय जगूच नका. आणि जसं पोट तर प्रत्येकच भरतात, पण नाही तरी काय थोडी श्वान शुकेरे बापुडी. या भूतलावर अनेक प्रकारचे श्वान आहेत आणि तेही जगतात, पण आपण असं जीवन जगा की आपल्या जगण्यामध्ये कुणीतरी जगायला पाहिजे. असो आपण याच ठिकाणी पूर्ण विराम देऊ आणि थांबू. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. हो हो थांबा, एक विसरलो आपण. काय आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, नाही का? हा, सज्जन महाराज असं सबस्क्राईब केलं, बटन दाबलं की तुम्हाला रोज रोज नवीन नवीन हेडव येतील. असो येतो हा.